खूप जणांच्या कमेंट्स आहेत, ताई म्हणजे काय करताय.
बाबा केला ना की त्रास होतो थोडा, रिअल फॅक्ट आहे ते.
हां, तर शेरूची स्टाईल बघा जेवायची बघा. नॉनव्हेज असेल ना, नॉनव्हेजमध्ये ही चटणी सगळ्यात बेस्ट आहे. आणि व्हेजमध्ये पावसामधली पहिली भाजी ना. बसा इथे वरती वाघ्या. दोघं पण बघा भिजून आले होते आता. आणि तुम्हाला इतका उजेड दिसतोय ना, तर मी लाईट लावलेली आहे, त्याच्यामुळे इतका उजेड तुम्हाला पडवीमध्ये दिसतोय, कारण इतका इथे अंधार वाटत होता बाहेरचं वातावरण. पाऊस भरलेला आहे, दोन दिवस झाले चांगला पाऊस पडतोय गावाला. चला वाघ्या शेठ, चला वर व्हा. भिजून आले होते दोघं जण, त्यांना आता पुसली मी, इथे झाडू वगैरे काढली. चला ये, चला बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते. पहिला ही लाईट बंद करते. ते बघा बाहेरचं वातावरण, पाऊस चालू झाला आता. हा काय रिमझिम रिमझिम पाऊस पडतोच आहे
चालू असतं.
आणि सगळं धुकं पण त्यातच, पाऊस पण त्यातच. ते बघा समोर तुम्हाला धुकं दिसतंय, हे सगळं धुकं आहे इथे. थंड थंड बर्फ.
बारीक पाऊस आहे चालू.
हम्म, रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय.
हे सर्व
आता काय बाहेर पण नाही जाऊ शकत. ते बघा समोरच्या साईडला बघा कसं धुकं आहे ते.
हे सर्व पावसाची धूप निघते बाहेर, बारीक बारीक पाऊस पडतोय ना.
हां हां, छान वाटतं ना पण. तो बघा शेट आपला कसा बसलाय आरामात. एक मागच्या बेडवरती बसलेला आहे आणि हा पुढच्या बेडवरती. दोघांच्या जागा घेणे फिक्स आहेत बसायच्या. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर नेहमीप्रमाणे आता बागेत जायचं आहे, पण पाऊस थोडासा पडत होता ना म्हणून थांबले आता थांबले आता पाऊस, पण अंधार मात्र आहे. असा पाऊस आहे ना, दोन तीन दिवस झाले कंटिन्यू असा पाऊस आहे, चालू आहे. खूप जणांच्या कमेंट्स आहेत, ताई म्हणजे काय करताय काय करताय सांगा आम्हाला. थोडंसं जरा म्हणजे कसं ते थोडंसं उभं राहू देत, बेस आहे ना तो उभा राहू देत, आणि मग तुम्हाला मी सांगेन पण आणि व्यवस्थित सगळं दाखवेन पण तुम्हाला की आपण काय करतोय आणि कसं बांधकाम करतोय ते. थोडे दिवस जरा जाऊ दे, समजा ना एक तीन चार दिवस जातील बेस उभा राहायला आणि मग तुम्हाला व्यवस्थित सगळं दाखवेन. पण हा जो पाऊस पडतो ना त्याच्यामुळे खूप ना आमचा फायदा झालेला आहे. म्हणजे आपल्याला बांधकामाला पाणी पण मिळतं आहे आणि प्लस जे काही बांधकाम केलेलं आहे ना त्याला पाणी टाकायची पण आपल्याला गरज बसत नाही, ते सगळं आपोआप सगळं होतं आहे. म्हणजे आपले एक मेहनत असते ना, म्हणजे काम आहे ना आपलं वाचलं आहे. आणि पावसाळ्यामध्ये म्हणूनच काम की नाही चालू करतात कुठे कुठे, म्हणजे बांधकाम जे आपण करतो ना त्याला असं नैसर्गिकरित्या पाणी मिळतं आणि जे काही बांधकाम असतं ते खूप असं मजबूत होऊन जातं. त्याच्यामुळे सोयीचं झालं आहे, आमच्या सोयीचं खूप झालेलं आहे. म्हणतात ना जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं म्हणायचं आणि पुढे जायचं. तर चला आता मी चालली बागेमध्ये, पाऊस थांबला आहे तर म्हटलं थोडंसं पटकन करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपलं किचनचं. तर आज किचनचं काम पण खूप आहे, सगळा मसाला वगैरे पण काढायचं आहे. हे बघा कुणालचे बाबा आले,
किती वाजले?
वाजले पावणे आठ झालेत.
एवढा उशीर आला तर बरोबर.
ऐकलं का मी काय म्हणते?
बोल.
सगळ्यांच्या म्हणजे कमेंट्स येतात की काय करताय काय करताय सांगा आम्हाला असं. ते मी आता बोलली त्यांना की जरा थोडे दिवस जाऊ देत,
कसं आहे जरा ते सांगायचं म्हणजे काय, सांगायला काय हरकत नाहीये, पण ते बोलतात ना कामाच्या आधी आम्हा गबावा केला ना की त्रास होतो थोडा.
आधी थोडंसं तयार,
रिअल फॅक्ट आहे ते.
हां हां त्याच्यामुळे म्हटलं जरा थोडंसं जरा व्यवस्थित उभं राहू दे, मग तुम्हाला मी दाखवीन पण सगळं हे पण असं.
हम्म.
म्हणजे मी माझ्या मनचं नाही म्हणते, कुणा कुणाच्या बाबांचं पण तेच मत आहे. त्याच्यामुळे मी आता तुमच्या पुढे त्यांना असं विचारलं.
काय रे?
ए त्याला असं वाटलं कुठं चाललं आहे. हे बघा वाघ्या येऊन बसला, ते कोयता घेतला ना हातामध्ये, त्याला असं वाटलं आता चाललंय कुठेतरी कुणालचे बाबा. म्हणजे कोयता हातात घ्यायचं नाही, घेतलं की ह्या दोघांची सुरुवात होते, मग त्यांच्या मागे मागे की ते फिरत बसतात, मग रानात जायचं कुठं जायचं असं त्यांना वाटतं. चला ते आता धार काढून घेत आहेत. मस्ती नाही, मस्ती नाही वाघ्या शेरू सोड त्याला, मस्ती नाही करायची एवढी, नीट खेळायचं असं करतात. दम दे जरा, दम दे शेरूला, दम दे शेरूला.
हे नाटक करतो रे.
चला किचनच्या कामाला सुरुवात झालेली आहे. इथे आता मी भात लावलाय वाघ्या शेरू यांच्यासाठी. हे थोडंसं कडधान्य भिजवलंय, काळे वाटाणे. आता हे कधी बनवणार ते काय मला माहीत नाही आहे, पण भिजवून ठेवले. आता काम करायला माणसं बघा आलेत ना, त्यांना चहा वगैरे बघा देऊन झालाय. ही बघा कप पडलेत. आणि इथे वाघ्या शेरू यांचं चिकनसुद्धा आता गरम झालेलं आहे, म्हणजे थोडीशी तयारी झालेली आहे. तर आता वाघ्या शेरू यांना की नाही बांधून ठेवलेलं आहे, कारण आता बघा काम चालू आहे ना बाहेर, मग त्यांचं सारख्या फेऱ्या असतात आणि मग आत बाहेर आत बाहेर मातीचे पाय वगैरे पूर्ण घरभर दोघंजणं करतात.
तर आज ना मी झटपट तुमच्याशी रेसिपी शेअर करणार आहे चटणीची. म्हणजे चटण्या दोन मी आज बनवून ठेवणार आहे. म्हणजे तुम्हाला माहिती असेल, तुम्ही जर का जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहीत असेल की जवळजवळ पंधरा दिवसाची चटणी की नाही मी स्टोअर करून ठेवते फ्रीजमध्ये. कोथिंबीर काल आहे ना कोणाच्या बाबांनी भरपूर आणलेली आहे मार्केटमधनं. तर म्हटलं आज संध्याकाळ काय पण म्हणजे संध्याकाळी करणार आहे, आता नाही, आता अजिबात वेळ नाही आहे. आता पटापट हे घरातलं जे काय आहे ना काम ते करून घेते आणि संध्याकाळच्या वेळेस म्हटलं झटपट आहे ना रेसिपी शेअर करते. बरेच दिवस झाले काही दाखवलेलं नाही आहे. आणि वाटप पण काढायचं आहे आज, ते पण बघते आता, विचार करते आता करू का संध्याकाळी, ते डोक्यात सगळं विचार चालू आहे. त्याच्यामुळे म्हणजे बहुतेक संध्याकाळच्या वेळेसच करायचा विचार आहे. तर चला मग आता हे थोडंसं जरा नाश्त्याचं वगैरे करून घेते पटापट पटापट. बागेतलं आपल्या भरपूर कामात झालेलं आहे. हे असं कोण जेवतं का? आमच्या घरात जेवतात बघा असे. आमच्या शेरूची स्टाईल बघा जेवायची बघा, अर्धे पाय वरती, आलंच आलंच खाली उतरून खायचा, दोन पाय खाली. शेट आहेत ते आमच्या घरातले. चला झोपा आता. हा चला, ए चला नाश्ता करून घ्या. ऐकलं काय?
भाजी छान झाली रे आजची.
कसली
कसली भाजी, मिक्स भाजी कसली भाजी बनवली?
वांगा काटलं बिटलं सगळी मिक्स होती.
हा, छान आहे.
आवडली काय?
हम्म, मस्त.
मी म्हटलं नाही आवडणार, मिक्स केली घाई घाईने केली का असं असतं. हा बघा पाऊस किती पडतोय आता. पावसाने आम्ही सर्वजण गारठून गेलेले आहोत.
हम्म, पावसामुळे काम पण आता बंद झालं आपला.
बापरे, हा खूप पाऊस पडतो ना, त्याच्यामुळे काम आता अर्ध गेले कामगार, कारण पाऊसच इतका आहे, ते पण बिचारे भिजत भिजत काम किती करणार ना. हा चाय होते आता. तर हा बघा आता संध्याकाळचा चहा केलाय मी. आम्ही ना अगदी गारठून गेलोय पावसामुळे, इतका पाऊस आहे ना असं चाललेला आहे सकाळपासनं. हा बघा पाऊस, थंड वातावरण, थंड वारा, त्याच्यामुळे एकदम गारठ्याल झाले. चहा झालाय आता, तुम्हाला वाघ्या शेरू दाखवते. हे बघा दोघं जण झोपलेत. झोप बाबू झोप. वातावरण गार ना, त्याच्यामुळे ब्लँकेट टाकलं होतं त्यांच्या अंगावरती, पण ते ब्लँकेट ठेवतच नाही, ते सगळं ओढून काढतात. गाढ झोपलेत ते. तर हे बघा आता लादी पुसली मी इथे, पण अजून पण ओला आहे. लादी पुसून पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि पाऊससुद्धा आपला चालूच आहे. कुणालचे बाबा ते सामान आणि तिकडे राहिलेलं आहे ना, ते उचलून आणतात, कारण पावसामध्ये भिजून भिजून सगळं सामान ते खराब होतं ना, त्याच्यामुळे आता आणतायत ते. आणि आता मी आले होते गाडीमध्ये एडिटिंग करायला. पाऊस इतका चालू आहे त्याच्यामुळे एडिटिंगला मला की नाही खूप असा प्रॉब्लेम होतोय. पण मला म्हणजे मला असं वाटलं होतं की आज एडिटिंग होतंय की नाही, पण फायनली एडिटिंग माझं झालेलं आहे. मग असे घरातलं सगळं काम आवरून घेतलं. म्हणजे आता बघा ते साफसफाई करावी लागते ना. एक मिनिट मी जरा दरवाजा बंद करते, पाऊस थोडासा वाढला. साफसफाई म्हणजे संध्याकाळच्या वेळेस म्हणजे ही जी माती बिती आणि सिमेंट वगैरे घरात येतं तर संध्याकाळच्या वेळेस मग पुसून घ्यावं लागतं. ते मग असे करून घेतलं मी आणि त्याच्यानंतर मग मी इथे आले होते एडिटिंग करायला. तर हे बघा, हे आता आले होते जरा बांधकाम बघतायत कसं झालंय काय झालंय ते. तुम्हाला पण मी दाखवीनच लवकरच. जरा फक्त ना असं व्यवस्थित जरा असं उभं राहू देत, म्हणतात तर काय करायचं, पाया उभा राहू दे, मग तुम्हाला मी सगळं व्यवस्थित दाखवीन सांगीन की कसं काय केलंय ते. त्याच्यामुळे थोडंसं बाकी ठेवलेलं आहे. म्हणजे मला पण अशी खूप इच्छा आहे तुम्हाला दाखवायची, पण कुणाला जेव्हा म्हणतात की नाही थोडंसं जरा बेस आहे ना उभा राहू देत आणि त्याच्यानंतर मग आपण आहे ना दाखवूया की कसं केलंय काय केलंय ते असं. तर सकाळपासनं ही तिसरी वेळ आहे माझी कपडे चेंज करायची. आत्ता बघा मी गाऊनच घातलं आहे, कारण दिवसभर जवळजवळ दोन वेळा मी भिजली आज सकाळपासनं, म्हणजे काम करता करता घरातलं पाण्याचं वगैरे पण सगळं होतं, त्याच्यामुळे आत्ता बघा मी गाऊनच घातलेलं आहे. म्हणजे हेच म्हटलं बरं पडेल. म्हणजे असं ओले कपडे पण अंगावर ठेवलं ना की असं नकोसं वाटतं, एकदम थंडी भरून येते. त्याच्यामुळे लगेच मी कपडे की नाही चेंज करून घेते. आणि मला वाटतं पावसामध्ये असे ओले कपडे अंगावर घेऊन राहूच नाही, उगाच त्रास होतो आपल्याला, आजारी बिजारी पडायचे उगाच चान्स. आता आजारी पडून आपल्याला चालणार नाही, आपल्याला आता खूप असं स्ट्रॉंगपणे की नाही उभं राहायचं आहे हे काम करायला. तर चला आता मी चालली घरी, एडिटिंग माझं झालं ना करून, आता घरी जाते आणि आता रात्रीच्या जेवणाला की नाही सुरुवात करूया. चला ते काल कुणालच्या बाबांनी कोथिंबीर वगैरे भरपूर ना आणून ठेवलेली आहे, तर चटणी वगैरे बनवायचा विचार डोक्यात चालू आहे. जर का नाही बनवलं तर उगाच ती कोथिंबीर खराब व्हायची, त्याच्यामुळे पटकन म्हटलं बनवून घेतलेली बरी. म्हणजे कोथिंबीर चांगलीच आहे, खराब नाही आहे, पण म्हटलं उगाच फ्रीजमध्ये पडून पडून पण कधी कधी बघा आतल्या आत ना म्हणजे ओलावा असेल तर खराब होऊन जाते ना, त्याच्यामुळे म्हटलं पटकन चटणी बनवून घेते. आता बघूया, इतका आता छान पाऊस पडतोय, रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय आणि असं थंडगार वातावरण झालेलं आहे, तर म्हटलं चटपटीत काहीतरी म्हटलं बनवूया. मग अशी कुणालच्या बाबांना म्हणत होते की भजी बिजी जरा बनवा, पण मला वाटत नाही ते बनवतील. <laughs> तुम्हाला ते चाफ्याचं फूल तर दे मला. आज चाफ्याची फुलं काढायची राहिली आमची सकाळी, कारण पाऊस होता ना त्याच्यामुळे ती फुलं की नाही बरोबर फुललेली नव्हती. आणि आता बघा या समोरच्या फांदीवरती आता ती फुलं की नाही फुलले आहेत, त्याच्यामुळे आता ना काढून घेतोय, नाही तर उद्याला परत ते लगेच गळून जाणार मग. हां ह्या फांदीला बघा, ह्या आपल्या चाफ्याला पण फुलं यायला बघा सुरुवात झालेली आहे. मग किती धोधो पाऊस पडतोय, छत्री घेऊन जावं लागतंय. <laughs> म्हणजे पाऊस असा आहे ना की भिजायची पण इच्छा होत नाही ना, हा एकदम थंड आहे, त्याच्यामुळे असं वाटतं की नको पाऊस अंगावर नको असं वाटतं.
कार आहे, पाणी अंगावर
अजून बा आहे का असतील बघ.
नाही. बस झाली, बस झाली. तीन तीन निघाले अजून काय.
हे बघा तीन चाफ्याची फुलं जी सकाळी राहून गेली होती, सकाळी एकदम कळ्या होत्या ना याच्या. आता ही फुलं मी घालणार आहे केसामध्ये.
तर चटणीची तयारी करायला इथे सुरुवात केलेली आहे. कोथिंबीर मिरच्या सर्व साफ करून घेतलं, धुवून वगैरे एक दहा मिनटं नितरत ठेवली होती कोथिंबीर आणि त्याच्यानंतर आता चटणी करायला बघा सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात आधी बनवते तिखट चटणी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर असं आलं घातलेलं आहे आणि एक बारा ते पंधरा किने मिरच्या घेतल्यात. एक जुडी कोथिंबीर आपल्याला घ्यायची ना, त्याच्यामुळे मिरचीचं प्रमाण की नाही जास्त घेतलेलं आहे. शेंगदाणे घातलेलं आहे, मीठ चवीप्रमाणे आणि चाट मसाला, लिंबाचा रस म्हणजे दीड लिंबू घेतलेला आहे मी. आणि त्याच्यानंतर मग कोथिंबीरीची एक जुडी. आता थोडी थोडी करत मी कोथिंबीर घातले, कारण आता म्हणजे एकदम बघा राहणार नाही ना. आणि त्यात गरजेप्रमाणे पाणी घालून मिक्सरमध्ये ती चटणी वाटून घेतली. त्याच्यानंतर मग एका भांड्यामध्ये काढून ठेवली. आता ही गोड चटणी बनवते. तर सेम याच्यामध्ये फक्त आपण साखर ॲड करतोय. तर गरजेप्रमाणे म्हणजे आपल्याला तिखट किती पाहिजे याप्रमाणे मिरच्या घालतात. ह्यात मी एक बारा तेरा मिरच्या म्हणजे एक दोन तीन मिरच्या घेण्या कमी घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर शेंगदाणे, चाट मसाला, मीठ, लिंबाचा रस, अर्धी जुडी कोथिंबीर आणि अर्धी जुडी पुदिना. आणि हा जो पुदिना आहे ना आपल्या बागेतला आहे. गरजेप्रमाणे त्यात पाणी घातलं आणि ही चटणी घेणे मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. चटणी वगैरे आपली बघा वाटून झालेली आहे आणि डब्यांमध्ये रिकामी पण लगेच करून घेतली. तर ही आपली तिखट चटणी बघा कशी मस्त अशी. आता ही महिनाभर फ्रीजमध्ये ठेवली ना तरी पण अजिबात खराब होणार नाही, पण महिनाभर ही राहणार नाही आहे. आपली चटणीनं संपणार आहे, कारण अधेमध्ये किती लागते चटणी. काय असं बनवलं ना डोसा बिसा त्याच्यावर पण चालून जातं, कोणत्या पण ह्याच्याबरोबर सँडविच वगैरे आहे ना त्यासोबत. आणि हे बघा ही एक चटणी, ही गोडवाली चटणी. आता ही पण महिनाभर ठेवलं ना तरी पण ही पण छान राहते. पण ही पण आलू पराठे वगैरे बघा असतात ना त्याच्यासोबत एकदम मस्त लागते ही गोड चटणी. किंवा साबुदाण्याचे वडे वगैरे ना असे, म्हणजे ज्यांना गोड आवडत असेल ना, आंबट तिखट गोड असं कॉम्बिनेशन ह्या चटणीचं, पण चवीला एक नंबर. ही चटणी जास्त मला आवडते मस्त. आणि तुम्ही पकोडे वगैरे केलात ना, म्हणजे नॉनव्हेज असेल ना, नॉनव्हेजमध्ये ही चटणी सगळ्यात बेस्ट आहे आणि व्हेजमध्ये ही चटणी एकदम बेस्ट असं आहे ते. चला आता ही फ्रीजमध्ये भरून ठेवते मी, फ्रीजरमध्ये ठेवायची. शेकली,
एक नंबर एकदम.
मीठ बीट बरोबर आहे ना? तर आज बघा आता चटणी बनवली ना, त्याच्यामुळे भजीचा कार्यक्रम आज आमच्याकडे फायनली झालेला आहे. ह्या पावसामधली पहिली भजी ना, आम्ही भजी ना केलेलीच नाही, हे पहिल्यांदा भजी आता बनवतात कुणालचे बाबा.
हम्म.
आणि कुणालचे बाबा भजी खूप छान बनवतात. तर ही कांद्याची भजी आणि ही कसली कोबी आहे ना, आणि कांदा पण दिसतोय.
कोबी कोबी कोथिंबीर, थोडा कांदा आहे.
अच्छा, सगळा कोबी का कांदा आणि कोथिंबीर मिक्स. आणि ती तिकडे ती बटाटे आहेत ना.
नुसती कोबीची बनवली ते नरम पडते. हं? बटाट्याची.
असे तीन प्रकारची भजी आज आपल्याकडे बनवतात. म्हणजे पाऊस पण आहे बाहेर, वातावरण अजून थंडच आहे ना बाहेर, पाऊस चालू आहे अजून.
गार आहे, गार आहे, गार आहे.
तर मस्त चटणीसोबत आता ही भजी आपण हां थोड्या वेळाने.
गरमागरम भजी खाऊया.
ह्या बघा ह्या दोन चटण्या अजून काय फ्रीजमध्ये नाही ठेवल्यात मी, थोडं लागेल ना आता, त्याच्यामुळे बाहेरच ठेवल्यात. तर पावसाचा आवाज येतोय ना.
मी एक टेस्ट करून बघते कशी झाली ती.
मीठ जास्त झालंय का बघ जरा. मीठ बीत पीठ बीत काय ते कुरकुरीत झाले, भारी आहे मस्त कुरकुरीत.
बरोबर आहे. जरासं त्याचं ना थोडंसं पीठ मिक्स कर.
थोडंसं.
हां, हलकंसं जरा मला मीठ जास्त वाटतं. हे बघा माझे चंगे मंगे उठलेत बघा जेवायला. शेरू झोपलाय का जागा आहे? जागा आहे ना. <laughs> चांगली अशी गाढ झोप काढून दोघं जण उठलेले आहेत वाघ्या. कारण इथे दादा ना त्यांचं जेवण मिक्स करतो ना. हे बघा, हा बघा दादा. हा बाऊलचा आवाज झाला की दोघं जण लगेच उठतात, किती पण गाढ झोपेमध्ये असू देत. रात्रीच्या वेळेत बाऊलचा आवाज झाला का लगेच ते उठून बसतात. तर चला आता थोडीशी भजी आता ही एक घेतलेली खाऊन बघते आणि आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.